नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक नवीन यंत्र दाखवणार आहे ज्यामध्ये तंबाखू घोटण्याकरिता उपयोग केला जातो. आता ते यंत्र बघण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा, हे यंत्र आहे, ते बांबूपासून बनवलेलं हे एक यंत्र आहे. तर याचा उपयोग कसा केला जातो मी तुम्हाला ते दाखवणार आहे. बघा, यामध्ये एक लोखंडी सळाकीला अशा प्रकारे धार दिलेली असते आणि ही सळाक या बांबूच्या साईज उंची असते लांबीची. त्याच्यानंतर या बांबूला एक पोकळ बांबू घेऊन यामध्ये खालून पॅक असते, जसं की इकडे याला एक खडा आहे, इथे खड्यावरती पॅक असते आणि यामध्ये तंबाखू भरल्या जाते, चुना वगैरे टाकला जातो आणि चुना टाकल्यानंतर यामध्ये अशा प्रकारे ही सळाक टाकली जाते आणि मग अशा पद्धतीनं ते तंबाखू बारीक करायची असते आणि मग तंबाखू खातात. आता याला आदिवासी Gondi भाषेत गोट्टा म्हणतात या वस्तूला. हे असं नवीन एक यंत्र आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.